कल्याण पूर्व येथील खडेगोळवली परिसरातील साईनगर इथे दोन गटांमध्ये जोरदार राडा झाल्याची घटना काल रात्रीच्या सुमारास घडली. नायडू गँग व दही चुहा गँग या टोळ्यांमध्ये वर्चस्वाच्या लढाईतून हा राडा झाला. या राड्यादरम्यान रस्त्यावर उभ्या असलेल्या कार, रिक्षा, दुचाकी अशा चार ते पाच गाड्यांची तोडफोड केली आहे. घटनेची माहिती मिळताच राजकीय पदाधिकारी देखील घटनास्थळी दाखल झाले. याबाबत पोलिसांना माहिती मिळताच पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. कल्याण पूर्वेत खडेगोळवली परिसरात नायडू गँग आणि दही गँग यांच्यात वाद आहे. या दोन्ही गँगमधील अनेक आरोपी सध्या जेलमध्ये आहेत. या परिसरात हे गावगुंड नेहमीच अशा प्रकारचे भांडण करून परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. कोळशेवाडी पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत तुषार वाल्मिकी व अरविंद नायडू या दोन गुंडांना अटक केली. या दोघांविरोधात गंभीर आरोपांचे स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले, तर पोलीस इतर आरोपींची शोधत आहे. कोळशेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी या सर्व आरोप विरोधात एन पी डी ए व मोका अंतर्गत कारवाई केली जाणार असल्याचे सांगितले.
रात्री काही तरुणांनी गाड्यांची तोडफोड केलेली आहे. हे तरुण सामान्य तरुण नाहीत, गुन्हेगार आहेत सगळे, आणि त्यावरती पोलिसांनी स्वतःहून ॲक्शन घेतलेली आहे. त्यामध्ये तरुणांपैकी दोघा जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्या दोघांच्या विरुद्ध सुद्धा गुन्हे दाखल आहेत आणि इतरही सात ते आठ लोक आणखी त्यामध्ये अटक होतील. त्या सात ते आठ लोकांच्या विरुद्ध सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे जुने गुन्हे दाखल आहेत आणि या सर्वांच्या विरुद्ध लवकरच एम पी डी ए किंवा मोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल आणि जो काही गुन्हा दाखल दाखल झालेला आहे तो एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामध्ये त्यांना अटक होईल आणि पुढच्या काळामध्ये त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई अंतर्गत एम पी डी ए किंवा मोका करून त्यांना सबक शिकवण्यात येईल. सदर आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी शंभर टक्के आहे, परंतु त्यांचे नावं मी तुम्हाला आताच देऊ शकत नाही, देईल तुम्हाला पुढच्या.